तर पेरूच्या वाडीत फिरून झाल्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट सांगायला विसरलो. तर पेरूच्या वाडीत निसर्गरम्य वातावरण आणि इथे अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे या लोकांनी छान असं प्राणी संग्रहालय, पक्षी संग्रहालय बनवलं आहे. तर त्याचं तिकीट शंभर शंभर रुपये आहे. तर मी म्हटलं तर इथे आलो आहे तर बघूयाच. इथे फोटो वगैरे काढले आणि बघतो तर आमच्यासमोरनं एक इमू चाललेला आणि उजव्या साईडला बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या होत्या, मारामारी करत होत्या आणि त्याच्यामध्ये एक टर्की कोंबडी पण होती. आणि हा जो सफेदवाला कोंबडा होता तो माझ्या रागाने बघत होता म्हणून मी गप राहिलो. तर हळूहळू पुढे बघता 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 बघितलं तर अरे बापरे, इग्वाना म्हणजे आफ्रिकन हे आहे जानवर आहे ते. आणि इथे बघितलं तर बकरी वगैरे पण आहे आणि खूप साऱ्या कोंबड्या पण होत्या ज्यांना अशा पायाला पिसं वगैरे होते. तर इथे बघितली एक कोंबडी, तिला अशी दाढीसारखी होती. तर म्हटलं अरे वा, छान वाटतंय. आणि इथे बटेर वगैरे पण आहेत आणि खूप साऱ्या प्रकारचे कबुतरं पण बघायला मिळाली. तर इग्वानाची शेपटी पकडून म्हटलं येतोस का रे बाबा? तर बाजूला इमू म्हटलं मी येऊ का? तर मग असं बघता बघता आम्ही चाललो थोडंसं पुढे चालत चालत, कारण डोक्याला ऊन पण खूप लागत होतं. तर बघितलं तर इथे एक वेगळ्या प्रकारचा मोराच्या जातीचा पक्षी होता. तर त्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण थोडा मोरासारखाच वाटत होता. बाजूला एक कासव पण होतं. तर कासवाला बघून आम्ही इथे आलो तर इथे थोड्या छोट्या छोट्या फिंचेस होत्या. फिंचेस ज्याला बोलतात ना, फिंचेस, छोटे छोटे पक्षी असतात आणि छान मडक्यामध्ये ते बसले होते. तर बघून खूप आनंद वाटला असं डोळ्याला शांत. आणि त्याच्या बाजूला लवबर्ड्सचा पण पिंजरा होता, तो पण बघितला. काही काय लवबर्ड्स लव करत होते, काय काय नव्हते करत. तर काका बसलेले सावलीमध्ये आणि बाजूला पेरूची झाडं बघाच तुम्ही. तर त्यांनी छान ॲटमॉस्फिअर छान क्रिएट केलेलं आहे. तर इथे वाघ बसला होता, मी जरा घाबरलोच, पण घाबरू नका, तो खोटा वाघ होता. तर तिथून आम्ही पुढे निघालो. तर बघतो तर इथे थोडे पॅरेट्स म्हणजे कोकाटेल म्हणतात ना, तर त्याच्यानंतर आम्ही हँडटेम पक्षी जिथे असतात तिथे आम्ही एंट्री केली आणि त्या माणसाने आमच्या हातात दाणे दिले. तर पक्षी आमच्या हातावर खान खांद्यावर फटाफट फटाफट यायला लागले. बघा आता कसे दाणे खातात प्रेमाने. तर दाणे म्हणजे दाणे नाहीत, ते मक्याचे दाणे आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर जे हातात बसलेत पोपट ते रिंग नेक आहेत, सिनेमन कनूर आणि रिंगनेक कनूर. आता ते सागरच्या हातावर गेले माझ्यातनं दाणे संपल्यावरती.
मग मी म्हटलं आता काहीतरी सागरच्या हातात हे पक्षी आपल्या हातात घेतोच, नाही तर लोकं काय म्हणतील, भुक्कड भाऊच्या हातातनं सर्व पक्षी पळून गेले. तर बघितलं तर इथे एक पोपट आंघोळ करत होता आणि हा दुसरा पोपट आंघोळ करायची वाट बघत होता. तर इथे बघितले सर्व पोपट, इथे सर्व सनकनूर वगैरे आहेत आणि वरती आफ्रिकन ग्रे आफ्रिकन ग्रे पोपट बसला आहे. तो म्हणतो माझी वेळ कधी येईल. तर दाणे बघून हे पक्षी माझ्या हातावर यायचा प्रयत्न करत होते आणि इतर आलेल्या माणसं पण बघत होते की या दोघांना पण छान प्रकारे हँडल करता येत आहे पक्ष्यांना. तर इथे येऊन जो अनुभव आला तो एक्स्ट्रीम अनुभव होता, म्हणजे एकदम मजा आली की शंभर रुपयाचं तिकीट काढलं पण वाया नाही गेले पैसे. पेरूच्या वाडीमध्ये सर्वात बघण्यासारखं आकर्षण ठिकाण जे आहे ते म्हणजे हेच आहे की तुम्ही तुमच्या समवेत पक्षी तुमच्या अंगावर खांद्यावर खेळतात. आणि हा बघा आफ्रिकन रे बघतोय मला की मला कधी देणार दाणे आणि हातावर यायचा प्रयत्न करतोय. तर म्हटलं चला तर त्याला हातावर घेऊयाच. आणि असं करता करता सागरच्या हातावर तो पक्षी आला आणि मी त्याला दाणे भरवले. असं खूप वेळ केल्यानंतर मला असं वाटलं की एक जंगलात असल्याचा अनुभव आला. आणि मी त्याला विचारलं काय रे बाबा पोट भरतं आहे की नाही. तर त्याचं माझ्याकडे लक्ष नव्हतं, पण मी त्याकडे पप्पी मागवतो पण तो देत नव्हता, कारण तो खाण्यामध्ये थोडा मग्न होता. तर बाकीचे ऑडियन्स पण भरपूर पक्षी वगैरे पक त्यांच्या हातावर येऊन बसत होते. तर इथे सनकनूर पण खूप आहेत आणि सर्व पक्षी फ्रेंडली आहेत. तर तुम्ही नक्की या, तुम्हाला इथे नक्की येऊन आवडेल. आणि हे बघा एक सनकनूरचं जोडपं एकमेकांशी बोलत आहेत आणि इथे गिनी पिग पण आहेत. तर हे सर्व बघून हळूहळू मी जायला लागलो एका शहामृगसारख्या असणाऱ्या पक्षाच्या मागे. तर त्याचं त्याला म्हणतात इमू. तर मी म्हटलं आता इमूला मी पकडतो म्हणून त्याच्या पाठी गेलो आणि पुढे जाऊन इमू जेव्हा थांबला तेव्हा मी म्हटलं नको रे बाबा, आता पत्ते पॅक केले, उगीच अंगावर यायचं आणि काहीतरी व्हायचं. चला तर आपल्या घरच्या रस्त्याकडे वळून आता घरी जाऊया.